खजाना गटोडा, खजान्याचं गटोडा सापडलेला आहे. दर्शन भैयाला आहे, बघू शकता.
हे क्रीम
हे क्रीमच्या पुड्यावर, क्रीमच्या पुढे आणि डाईच्या पुढे आहेत हा. बघू शकता मित्रांनो, पाणी किती आलेलं आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी.
ओरिजिनल माल.
हे बघू शकता मांजरा नदी आहे हे भाडगाव रमजानपूरची. बघू शकता हे आपण पाणी किती वाहत आहे बघू शकता.
हे बघा.
हे कमी झालेलं आहे, आपण बघण्यासाठी आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, पाणी खूपच आलेलं आहे. खूप म्हणजे खूप. माणूस जर पडलं तर वाहून जायत आहे, असलं एवढं वडायचं पाणी आहे. हा
लखपती झाला मी इथं लखपती.
बघू शकता मित्रांनो, पाणी तर खूप आलेलं आहे. नजारा जिकडे बघेल तिकडे पाणीच आहे. बरं, येताना आपल्याला खूपच गाळ लागलेला आहे.
आवळा आहे, आवळा हे काय आवळा बघा, दाखवा तिथला.
हे बघू शकता, हे आपल्याला खजान्याचं गटोडं सापडलेलं आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आवळा
हे बघा, हे बी
गणपती, काय नाव आहे त्याचं, हे काय काय ऐकू आता, रिच क्रे क्रीम, सगळं क्रीम वगैरे हे एक्सपायर झालेला माल आहे का काय माहित नाही आपल्याला मित्रांनो.
हे बी बघा, ब्रँड माल आहे सगळा.
पण हे आपल्याला हे गटोडं सापडलेलं आहे एवढे क्रीमचं. नाही त्यांना फोन लावा की
हे बघा,
त्यांना आवाज बी का जाणार उसामध्ये कुठे गेली की काय. बघू शकता मित्रांनो, ह्याच्यातून जर पडलं तर कुठे निघावं लागेल आपल्याला.
नाही हे दोघी ते निघते कुपाट्याला. हे बघा, हे बघा, काय के पाहिजे होता आमचा, काय केले मस्त केला.
तर बघू शकता मित्रांनो, मोसम हाय मस्ताना. बघू शकता खूपच भारी आणि मस्त नजारा आहे. हे पाणी पण खूप वाहत आहे. बघू शकता मित्रांनो, खूप खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा आहे.
उठना उठना
बघू शकता हे दर्शन आपल्या नदीच्या पुलावर दुकान लावलेलं आहे.
उठना, दहा रुपये दहा रुपये.
कोणती पण क्रीम घ्या, पन्नास रुपयावाली घ्या, साठ वाली दहा रुपयाला देत आहे. अरे काय <laughs>
हे कोलगेट ओरिजिनल ओरिजिनल फक्त दहा रुपये.
दुकान लावलेलं आहे आपण नदीच्या पुलावर. बघू शकता मित्रांनो, हे गबाळ सापडलेला आहे दर्शनला.
हे बारक्या लेकरात खायचं.
<laughs> औषध आहे रे.
थांबा थांबा दाखवतो.
खूप मस्त आणि एन्जॉय करताय मित्रांनो.
हे बघा, हे का बघा,
बघू शकता खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा.
हे करनो तो तुला दिलेलं कुठे ते दोन
तर बघू शकता मित्रांनो, आपण बसलेला आहे पुलावर, आपल्या पाठीमागे पाणी किती वाहत आहे बघू शकता. खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा आहे मित्रांनो. एक गलती माणसाची जिंदगी खतम मित्रांनो.
कुठं आहे?
बघू शकता पाणीच पाणी आहे. बघू शकता आपला दर्शू मामा,
हे बघ त्यांना.
दर्शू मामा आपला काय दाखवत आहे बघा मित्रांनो.
हाय
बघू शकता खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा आहे.
बघू शकता आपलं दुकान मांडलेलं आहे दर्शन भैयानं. हे सगळा माल तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, काय काय माल आहे बघू शकता. एकदम ओरिजिनल माल आहे. हे सगळं आपल्याला गटोडा सापडलेला आहे. <laughs> हे बघू शकता दुकान टाकलेलं आहे दर्शन आपल्या.
हो का, दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये.
खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा बघू शकता.
थोडा टाकी द्या. आणि पुन्हा की कुठून.
पाणी आलेलं आहे भरपूर. आपल्याला आता घराकडे जायचा प्रयत्न करणार आहे आपण. आता आपल्याला आता घराकडे जायचं आहे मित्रांनो. थोडा वेळ आपण मजा घेतलेली आहे पाण्याची पण. नमस्कार मित्रांनो, नमस्कार भावांनो. ही फक्त मजा गावाकडचं असते. बघू शकता मित्रांनो नजारा, ते आपल्या मागे किती पाणी आलेलं आहे. खूप बघू शकता, खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा आहे मित्रांनो. हे पहा, सगळीकडे दिसेल, सगळीकडे दिसेल तिकडे पाणीच आहे. बघू शकता मित्रांनो, खतरनाक म्हणजे खतरनाक मुवमेंट आहे. बघू शकता आपला पिटले आणि दर्शन मासे पकडायचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना मासे सापडत का नाही हे आपल्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो मित्रांनो. बघू शकता खतरनाक म्हणजे खतरनाक नजारा आहे. पाणी म्हणजे पाणीच आहे मित्रांनो, बघू शकता. जिकडं बघाल तिकडं पाणी पाणीच. हे बघू शकता आपली गँग आहे तिकडे. पाणी कमी होत आहे मित्रांनो, बघू शकता. हे पुलाच्या एकदम काठोकाठ होतं, आता कमी झालेलं आहे. हे बघू शकता.